मंडळी, सरपंच Santosh Deshmukh यांचे फोटो तुम्ही कित्येक पाहितले असतील, परंतु सरपंच Santosh Deshmukh यांचा हा शेवटचा video असल्याचं आता सांगितलं जात आहे. सरपंच Santosh Deshmukh यांची हत्या झाली आणि सर्व महाराष्ट्र हा हळहळला होता. आता सरपंच Santosh Deshmukh यांचा एक video सध्या तुफान व्हायरल होत आहे, जो की सरपंच Santosh Deshmukh यांचा तो शेवटचा video असल्याचं आता सांगितलं जात आहे. एक महिला अधिकारी आणि सरपंच Santosh Deshmukh यांचा तो video आहे. मंडळी, त्या महिला दुसऱ्या तिसऱ्या कोणी नसून एक तहसीलदार मॅडम आहेत, ज्या की तिथे त्या नवीन कामावरती रुजू झाल्या होत्या आणि सरपंच Santosh Deshmukh यांनी त्या महिलेचा आदर आणि सन्मान केला होता आणि नंतर त्या महिलेचा, त्या अधिकाऱ्यांचा त्यांनी सत्कार केला. मंडळी, सरपंच Santosh Deshmukh यांनी आपल्या गावातील मुलांना रोजगार मिळण्यासाठी आवादा कंपनीकडे वारंवार ही मागणी केली होती आणि नंतर त्यांच्याच गावातील काही मुलांना रोजगार देखील मिळाला होता. त्यांनी त्यांच्या गावातील ज्यांच्या जमिनी कंपनीला दिलेल्या आहेत त्यांना देखील पैसे मिळवून आणि त्यांना इतर मदत मागण्यासाठी प्रयत्न केले होते आणि तसंच त्यांचे भरपूर त्या गावात कामे देखील आहेत. आता अशातच एक video viral झाल्यानंतर सरपंच Santosh Deshmukh यांची पुन्हा चर्चा होत आहे. अगदी निगारस चेहरा आणि कधीही तोंडावरती हास्य आणि आपण एक सरपंच आहोत याचं त्यांना कधीच मोठेपणा वाटला नाही. अगदी एक साधारण व्यक्ती ते होते, ज्या कंपनीच्या आवादा कंपनीमुळे त्यांची हत्या झाली आणि त्यांच्या गावातील मुलांना रोजगार त्यांनी मिळवून देण्याचं काम केलं. नंतर त्याच गावातील मुलांना काही नराधमांनी येऊन मारहाण केली आणि नंतर त्याचं कारण बनलं सरपंच Santosh Deshmukh यांची हत्या. मंडळी, सरपंच Santosh Deshmukh यांची हत्या झाल्यानंतर सर्व महाराष्ट्रात त्याचे पडसाद उमटले आणि मात्र सरपंच Santosh Deshmukh हे कोण होते हे मात्र सर्व महाराष्ट्राला कळलं होतं. ते एक सरपंच नसून एक लोकप्रिय व्यक्ती होते आणि त्यांची चर्चा आज महाराष्ट्रभर होत आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं सरपंच Santosh Deshmukh यांच्याबद्दल? जर तुमच्या मनामध्ये आदर असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि हा video जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.